नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण जे न्यू अपडेट आलेले आहे, बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी उत्सुकतेने वाट बघत होते, प्रतीक्षा होती आपल्याला निकाला संदर्भात कोणत्या विभागाचा महिला व बाल विकास परीक्षा जे TCS company मार्फत वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ऑनलाईन एक्झाम घेण्यात आली होती वेगवेगळ्या पदाकरिता. यामध्ये संरक्षण अधिकारी गट ब असेल, संरक्षण अधिकारी गट क आहे, लघु टंकलेखक, जे महत्वाचं पद होतं परिवीक्षिका अधिकारी, या पदाचा सर्व पदांचा निकाल संदर्भात प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेला आहे. आयुक्तालयामार्फत महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे या ठिकाणी मुख्यालय आहे, त्यामार्फत प्रसिद्धीपत्रक एक डिक्लेअर करण्यात आलेला आहे, निकाला संदर्भात माहिती दिलेली आहे. तर आपण आज बघणार आहोत डिटेलमध्ये आणि त्या संदर्भात दिलेला आहे निकाल कधी लागणार आहे ते पण तुम्हाला सांगितलं जाणार आहे. ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे, आयुक्तालयामार्फत ही सूचना आपल्याला प्राप्त झालेली आहे. तत्पूर्वी सूचना पाहण्यापूर्वी डबल अकॅडमी मध्ये वेगळ्या बॅचेस, नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा स्वच्छता निरीक्षक आहे, ANM JNM च्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, त्यासोबतच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिल्या जाणार आहेत. तसेच आपण ऑफर आहे सध्या, कोणतीही बॅच तुम्हाला 1500 रुपयामध्ये 3 मंथ्स व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. 3 मंथ्स व्हॅलिडिटी मध्ये किंवा तुम्हाला 6 मंथ व्हॅलिडिटी 2500 रुपयामध्ये किंवा 3000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. खास करून आपण MPW ची नवी मुंबईमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्याच्याकरिता बॅच स्टार्ट केलेली आहे, किंवा अंगणवाडी सुपरवायझर असेल, सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत करिता ज्या महिला भगिनी आहेत किंवा सरळ सेवेची ज्या 128 पदाची तयारी करतायत त्यांच्याकरिता आपण special mentorship regular batches start झालेल्या आहेत. तर यापैकी तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 9545818303 हा अकॅडमीचा नवीन क्रमांक आहे, यावरती आपण कॉल करायचा आहे. तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन व्हॉट्सअप किंवा कॉलिंग वरती दिली जाणार आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे त्याविषयी आपण बघूया. महिला व बालविकास आयुक्तालय, राणीचा बाग, जुन्या सर्किट हाऊस शेजारी, पुणे या ठिकाणी आयुक्तालय. प्रसिद्धी पत्रकामध्ये काय दिलेले आहे नोंद आपण बघूया. आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित, गट क, गट ड या संवर्गातील एकूण संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित 2 पदे होते. त्यानंतर परिवीक्षिका अधिकारी एकूण तब्बल 72 पदाकरिता ही परीक्षा होती, महिलांकरिता जास्त जागा होत्या. त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी गट क, लघुलेखक निम्न श्रेणी गट ब चे आहेत. वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यकचे 56 पदे होते. त्यानंतर संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क च्या 57 जागा होत्या तब्बल. त्यानंतर वरिष्ठ काळजीवाहक असेल, त्यानंतर कनिष्ठ काळजीवाहक आहे, स्वयंपाकी गट ब, गट क, गट ब आणि गट ड सर्व संवर्गातील जागा या भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील निम्न नमूद केल्याप्रमाणे सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेली पदे भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून दिनांक 14/10/2024 ते 10/11/2024 या ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले होते. सदर भरती प्रक्रियेला संगणक आधारित वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपामध्ये ऑनलाईन परीक्षा राज्यातील 45 परीक्षा केंद्रावरती 10/2/2025 ते 13/2/2025 परत 17/2/2025 रोजी वेगवेगळ्या सत्रामध्ये आयोजित करण्यात आलेली ही परीक्षा आहे. याचं जे दिलेलं आहे त्यांनी पुढे इन्फॉर्मेशन निकाला संदर्भात दिलेली आहे. सदर संगणक आधारित वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या उत्तर तालिका व प्रश्नपत्रिका पाहण्याचे तसेच प्रश्न तालिका, उत्तर तालिका याबाबत आक्षेप ऑब्जेक्शन घेण्यासंदर्भात तुम्हाला ऑनलाईन सुविधा शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 ते 8 मार्च 2025 या कालावधीत उपलब्ध करून देण्यात आलेली होती. त्यानुसार उमेदवारांनी सादर केलेले आक्षेप विचारात घेऊन उक्त नमूद ऑनलाईन परीक्षेची सुधारित उत्तर तालिका 26 एप्रिल 2025 रोजी जाहीर करण्यात आली होती. परंतु तेव्हापासून बरेच विद्यार्थी एक महिना होऊन गेलेला आहे, सर निकाल कधी लागणार आहे, समाज कल्याणचा निकाल लागला, अंगणवाडीचा आपल्यानंतर परीक्षा झालेल्या होत्या, त्याचा पण निकाल जाहीर झालेला होता. त्यामुळे जे अपडेट आहे आपण पण मेल केलेले आहेत किंवा कॉल केलेले आहेत, त्यानुसार त्यांनी शुद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. सदर सुधारित प्रश्नपत्रिका उत्तर तालिकेवरील आक्षेप प्राप्त असल्याने सदर आक्षेपाचे निराकरण करून अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर अंतिम उत्तर तालिका पाहण्यासाठी उमेदवारांनी WWWCD या वेबसाईट संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. त्यांचे विविध ID आणि पासवर्डद्वारे लॉग इन करायचं आहे. लॉग इन वर वेबसाईटवर गेल्यानंतर उक्त नमूद भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्न तालिका असेल, उत्तर तालिका याबाबत आक्षेप सादर नोंदवण्याबाबतचे पर्याप्त कालावधी देण्यात आला होता. त्यामुळे या प्रसिद्धी पत्रकाच्या दिनांकापासून प्रश्नपत्रिका आणि उत्तर तालिकाबाबत कोणत्याही स्वरूपाचे आक्षेप स्वीकारले जाणार नाही. जे डेट होती त्याबाबत त्या वेळेस तुम्हाला ते चेक करायचे होते. आता महत्वाची जी इन्फॉर्मेशन आहे निकाला संदर्भात कधी लागणार आहे ते बघूया आपण. उक्त नमूद भरती प्रक्रियेचा निकाल प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही अंतिम टप्प्यात असून भरती प्रक्रियेशी संबंधित अद्ययावत सूचना, प्रसिद्धी पत्रक याबाबतचा माहिती उपलब्ध करून घेण्यासाठी महिला व बाल विकास विभागाच्या www.wcd.government.in Pune या संकेतस्थळाला भेट देण्याबाबत सर्व उमेदवारांना आवाहन करण्यात आलेलं आहे. म्हणजे निकाल परत काय दिलेलं आहे, जर तुम्हाला संकेतस्थळावर लॉग इन करताना जर काही तांत्रिक अडचणी उद्भवत असतील, तुमचे प्रश्नपत्रिका, तुमची उत्तर तालिका पाहता येत नसेल तर तुम्हाला या क्रमांक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे 735 309 9094 या टोल फ्री क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे. हा सदर टोल फ्री क्रमांक सोमवार ते शनिवार सकाळी 9 ते संध्याकाळी सायंकाळी 6 वाजेपर्यंत कॉल करता येणार आहेत. दिनांक 27/5 आत्ताची आजची ज्या अपडेट आहे, न्यू अपडेट, राहुल मोरे आयुक्त आहेत, महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत हे प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. म्हणजे तुमचा निकाल कधी लागणार आहे? येणाऱ्या 8 दिवसात. किती? 8 दिवसात, 8 डेज मध्ये निकाल लागणार आहे. अंतिम कार्यवाही सुरू आहे. बरेच विद्यार्थ्यांचे कॉल जात असतील, त्यामुळे त्यांनी किंवा अकॅडमी मार्फत कॉल जात असतील, निवेदन सादर केलेलं असेल निकाला संदर्भात लवकर काहीतरी आम्हाला सांगा, कारण आमचा जो अंत आहे, अंत पाहू नका, खूप झाले पेशन्स ठेवलेले आहेत आपण. तर त्यासोबतच तुम्हाला परत आपले कोणी मित्र मैत्रीण असेल की तुम्हाला बॅचेस जॉईन करायचे असतील, यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची बॅच आहे, यामध्ये MPW आहे, पशुधन पर्यवेक्षकसाठी फार्मसी ऑफिसर असतील, सॅनिटरी इन्स्पेक्टर, ANM, GNM या सर्व बॅचेस आहेत. बेसिक पासून घेतले जाणार, सिलेबस तुम्हाला कव्हर करून दिला जाणार आहे. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टॉपिक वाईज टेस्ट सर्व काही असणार आहे क्लासेस. सर्वात महत्वाचं म्हणजे आपण या ठिकाणी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये दोन्ही, जर टेक्निकल इंग्लिशमध्ये असेल इंग्लिशमध्ये आहे, मराठीमध्ये असेल तर मराठीमध्ये पण शिकवणार आहोत. तर त्याकरिता तुम्हाला 9545818303 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहे. Thank you सर्वांची.